खारघर परिसरात बुधवारी सायंकाळी घडलेल्या एक भीषण अपघातात विवाहितेचा जागीच मृत्यू झाला असून तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. ही घटना सायंकाळी सात वाजता शीव Panvel महामार्गावरील हिरानंदानी ब्रिजजवळ घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गोपाल यादव आणि त्यांची पत्नी रेखा यादव हे दोघं स्कूटीवरून नवीन Panvel च्या दिशेने परतत होते. त्याचवेळी बेलापूरहून Panvel च्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या मर्सिडीज बेन्झ कारने त्यांच्या स्कूटरला जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की रेखा यादव यांचा जागीच मृत्यू झाला, तर गोपाल यादव हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणात खारघर पोलिसांनी कार चालवणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणीला ताब्यात घेतले आहे. तिचं नाव तीर्था सिंह असून ती नवीन Panvel परिसरातील रहिवासी असल्याची माहिती आहे. ती इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी असून तिच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. खारघर पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करत आहेत.